नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कारल्याचा मंडप हा मजबूत कसा बनवायचा याच्याबद्दल माहिती देणार आहे. हे बघू शकता, हा माझा कारल्याचा मंडप आहे आणि याला मी या आपल्या जंगलातल्या लाकडाचे मेढे बनवलेले आहेत आणि हा मेढा असा मी पूर्ण इथे जमिनीमध्ये गाडून घेतलेला आहे आणि त्याला आतमध्ये खेचून जाऊ नये म्हणून हे बघू शकता, हा मी या साईडनं मेढा दिला आहे, या साईडनं पण मेढा दिला आहे आणि या साईडला एक इथं बाइंडिंग वायर वापरली याला ही खेचून एकदम टाईट होण्यासाठी. आणि ती आपली पाहुणे मंडळी जर शेतामध्ये फिरायला आली तर त्यांना ही दिसण्यासाठी म्हणून एक काठी बांधले का ते गुंतून पडले नाही पाहिजेत. आणि याला मी पारायने मोठी जाड पारे असते त्याच्याने असे होल मारलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही इथं खाली होल मारलेले आहेत. आणि हा मुंडा गाडून याला हा सपोर्ट दिला, हा सपोर्ट दिला आहे. आणि याला मी हे बघू शकता तुम्ही, ही बाइंडिंग वायर आपण जी याच्यासाठी वापरतो, सलिया बांधायसाठी, बिल्डिंगच्या कामासाठी वापरतो, तिचा वापर केला आहे. ही तार या साईडनं इथं बांधून त्या टोकाला सुद्धा अशीच पोझिशन केले, अशी कैची बनवले. तुम्ही सुद्धा अशी कैची बनवा, जेव्हा मी ही तार अशी खेचली जाईल तरी हा मंडप ढिला नाही होणार. इथं बांधून त्या टोकाला मी पूर्ण ते तसंच पद्ध पोझिशन केले आणि तिथं खेचून बा बांधलेले. त्याच्यानंतर हे बघू शकता तुम्ही, या साईडला इथं तार बांधून त्या साईडला तशीच खेचून घेतलेले आणि या साईडला इथं बनवले तशीच कैची तिथं बनवले, त्या टोकाला बनवले आणि त्या टोकापासून त्या टोकाशी तार ही या ठिकाणी इथं खेचून एकदम घेतलेले मी आणि हा मंडप एकदम मजबूत झाला आहे. याला अशी तुम्ही अशा पद्धतीनं प्रत्येक लाईनवर अशी तार खेचा. आता मी बघू शकता ही तार अशी खेचले तर याला ही तार अशी पूर्ण खेचली, त्याला हा इथं तंगूस बनवला आहे मी. या एक याला हे वेल बघू शकता असे चढण्यासाठी बनवलं आहे. आणि माझ्या एकूण दोन हजार रोपांसाठी तेरा लाईनी लागलेल्या आहेत, तेरा लाईनी लागल्यात. त्याच्यामध्ये मी सात लाईनीला बांबू काढलेले आहेत, सागाचे मेढे ते काढलेले आहेत, इतर वनस्पतीचे मेढे ते काढलेले आहेत. तर त्याला तुम्ही बघू शकता एक लाईन सोडले आणि हा एक मेढा इथं जर काढला आहे तो कमीत कमी दहा फुटावर मी मेढा काढलेले, पूर्ण हे दहा फुटावर एक मेढा काढलेले आहे. असे एकूण माझे अकरा मेढे बसलेले आहेत आणि एका एक लाईन सोडून त्या साईडला मेढे काढले आहेत, असं मधली एक लाईन सोडून दिले. त्याच्यानंतर तुम्हाला इथे खाली असा तंगूस बांधायचा आहे, या पद्धतीने असं तंगूस बांधा तुम्ही, याला तंगूस असा खालनं पूर्ण टोकापर्यंत बांधा. त्याच्यानंतर इथं आपला एक मेढा नसतो म्हणून तुम्ही अशी खुटी काढून घ्या इथे या ठिकाणी आणि तिला तंगूस बांधून त्या टोकाला पूर्ण त्या टोकापर्यंत पूर्ण करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला हा तंगूस हा तंगूस घ्यायला लागेल. हा मोठ्या पद्धतीचा तुम्ही एक किलो घ्या, हा दोनशे अडीचशे किलोपर्यंत मिळतो. आणि हा रूल आहे, तंगूस आहे छोटा, दोन बाय तीनचा धागा आहे हा तंगसाचा. हा तुम्हाला ज्या ठिकाणी मच्छी पकडण्याची जाळी मिळतात त्या ठिकाणी तुम्हाला स्वस्तात मस्त मिळतो. चाळीस रुपयाला एक रूल मिळतो. आणि रूल असल्यामुळं आपल्याला असं तो आता मी या ठिकाणी असा बांधलेला आहे आणि खाली रशी त्या ठिकाणी मारली आणि ही रशी या ठिकाणी तिकडे गेले. तर मी हे वेल चढण्यासाठी बघू शकता तुम्ही या पद्धतीनं मी इथं बांधला आहे आणि इथून या खाली जी तंगूस बनवला आहे त्याला अशी खालून अटकवून पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीने आणला आहे. पुन्हा या ठिकाणी अटकवून पुन्हा या ठिकाणी अशा पद्धतीने खाली नेला आहे. परत या ठिकाणी अटकवून पुन्हा असा इथं आणला आहे. अशा पद्धतीने हे वेल चढण्यासाठी करा. हे वेल बघा आता मजबूत असं चढण्यासाठी आणि वेल असे पद्धतीने तुम्ही लावायचे असतात. तुम्हाला दोन हजार रोपांसाठी याचे कमीत कमी अठरा रूल लागतील, म्हणजे स्वस्तात मस्त पडतंय. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक अजून एक चांगली आयडिया देतो. बघू शकता तुम्ही या पद्धतीने मी हे बन हा बन लाईन बनवले, ही लाईन बनवले, परंतु तुम्ही या लाईनला इथून केल्यानंतर या अशा पद्धतीनं मंडप खेचून घ्यायचा. तुम्हाला फवारणी करण्यासाठी बघा या या लाईनमध्ये या लाईनमध्ये वेल चढू द्यायचे नाही. कशासाठी चढू नाही द्यायचे तुम्हाला सांगतो. जेव्हा हा वेल यापर्यंत चढून त्या तिकडे गेला पाहिजे, त्या लाईनचे वेल चढून याच्यावर आले पाहिजेत, परंतु इथला हा पेस खुल्ला सोडून द्यायचा. त्याच्यानंतर या लाईनचे वेल या पद्धतीने तिकडे गेले पाहिजेत आणि त्या लाईनचे वेल त्या याच्यावर आले पाहिजेत. जेव्हा आपण हा इथला पेस असा खुल्ला सोडून देतो तेव्हा काय होतंय की इथून आपल्याला औषध फवारणी करण्यासाठी त्रास काय होणार नाही. आपण असं औषध फवारणी या लाईनला फवारणी करत जायची, पण तिकडून तर या लाईनला फवारणी करत जायची. जर आपण पूर्ण मंडप असा बनवून घेतला तर आप आपल्याला औषध फवारणी करता येत नाही. त्याच्यानंतर आपण औषध फवारणी करायला जातो तर औषध हे आपल्या डोळ्यांमध्ये जाऊ शकते आणि आपल्याला अंधत्व येऊ शकते. त्याच्यामुळं हा मधला पेश खुल्ला सोडून द्या. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही दहा दहा फुटावर मेढे काढा आणि हा तंगूस मच्छी पकडण्याचे ज्या जाली ज्या ठिकाणी मिळतात त्या ठिकाणी चाळीस रुपयाला भेटेल, हे तुम्ही घेऊन या, एकदम स्वस्त पडतं.
या व्हिडिओमध्ये मी जी तुम्हाला माहिती दिली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ इतर लोकांना शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. न धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच चांगली माहिती घेऊन.